आणि त्यामध्ये आम्ही काढलेला आहे, नफा काढलेला आहे. तर आता पुन्हा बँक निफ्टी सातशेवर जाऊन आता रेंज बाउंड करते आहे. होऊ शकते अप होईल किंवा डाऊन. त्यासाठी थोडी एक माहिती देऊ इच्छितो की सध्याच्या कंडिशनला कॉल साईडला लोक बसलेले आहे आणि पुट साईडला, तर या ठिकाणी कॉल साईडला कमी आहे, मार्केट खाली येऊ शकते. परंतु त्याची एक लेव्हल मी तुम्हाला सांग सांगू इच्छितो. ज्यावेळेस मार्केट त्रेचाळीस जवळपास त्रेचाळीस हजार सहाशे तुम्ही बाय करावा, नाही तर ज्यावेळेस बँक निफ्टी त्रेचाळीस हजार सहाशे सातशे चौवेचाळीसच्या वर जाईल तर टार्गेट आपला आहे त्रेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तर पर्यंत मार्केट अप जाऊ शकते. तर ज्यावेळेस तुम्ही त्रेचाळीस हजार सातशे त्रेचाळीसच्या वर मार्केट निघेल त्यावेळेस सी बाय करावा आणि त्रेचाळीस हजार सहाशे नऊ ऐंशीच्या खाली ज्यावेळेस मार्केट जाईल त्यावेळेस पी बाय करावा. आणि मी तुम्हाला टार्गेटही सांगून दिलेले आहे या ठिकाणी. पाच सीचं टार्गेट आहे त्रेचाळीस हजार सातशे पंचेचाळीसच्या वर ज्यावेळेस मार्केट निघेल त्यावेळेस त्याचा टार्गेट राहील त्रेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तर. त्यानंतर सीचा पीचा आपण करणार आहोत तर त्रेचाळीस हजार सहाशे ऐंशी आहे, तिथून मार्केट हमखास खाली येईल. तर तुम्ही त्यावेळेस सुद्धा त्रेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तरच्या पीई बाय करून तुम्ही टार्गेट घेऊ शकतात त्रेचाळीस हजार सातशे पर्यंत. तर या ठिकाणी आपला चांगला नफा होऊ शकतो. तर करून बघा, आज मार्केट अप आहे तर जास्तीत जास्त टार आपला फायदा तुम्ही करू शकता. तर मी लेवल तुम्हाला दिलेले आहे, त्या लेवल फॉलो करायचे.